आता आपण जाऊया पाचव्या दुर्गेच्या दर्शनाला.
आणि ही आहे kamalja devi आणि इथं श्री नृसिंह मंदिर सुद्धा आहे. चला बघूया मग.
आता मी आलेली आहे शिवाजी पेठेत उभा मारुती चौकामध्ये असलेल्या कमलजा देवीच्या मंदिरात. ही पाचवी दुर्गा आहे. या मंदिराची कथा अशी सांगितली जाते की त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी भगवान शंकरांच्या मदतीला सिंहावर विराजमान होऊन जगदंबा आली. तिची साक्षात ब्रह्मदेवानी कमळाने पूजा केली, म्हणून या देवीला कमलजा असे संबोधले जाते. देवांची तसेच भक्तांची रक्षक म्हणून या देवीची ओळख आहे. या बाजूला नृसिंह मंदिरसुद्धा आहे. इथे छोट्याशा दिंडी दरवाजातून आत जावं लागतं. मी मावेन की नाही मला शंकाच येत होती, पण मी आत गेलेही आणि बाहेर पडलेही. <laughs>
आले की ग.
इथेच डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि महादेव आणि नागाची सुद्धा आहे. आणि या बाजूला प्रदक्षिणा मार्ग आहे. मंदिर छोटंसं आणि पूर्ण दगडी आहे. या देवीला कमलांबिका असंही संबोधलं जातं. ही देवी दुर्गेचे अभयदायक रूप मानले जाते. आता आपण जाणार आहोत सहाव्या दुर्गेच्या दर्शनाला. आई कमलजा आशीर्वाद दे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, यूट्यूबवर छोटीशी कमेंट टाका आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.